नमस्कार दादा.
नमस्ते.
नमस्कार अमित भाऊ.
थांब एक मिनिट. वेगवेगळे देऊ का तुम्ही दोघं काय?
मी काय बोलतो, बैल
सगळ्यांना एकत्र,
राहू दे का, चालेल.
एकत्र. सगळ्यांचं गाणी एकत्र.
सगळ्यांचं गाणी एकत्र.
नमस्कार दादा. नमस्ते.
काही लगेच.
काय बोलता आजच्या गुलालाबद्दल? आज काय छान सगळं बैल पळाला, सैराट पण चांगला पळाला. दोन्ही बैल गटून जाग्यापासून गाडी निघाले छकडं काढून.
आणि आजचा नियोजन कसं झालेला सैराट आणि टिटवीचा?
अं, फोनवरून आधी चार दिवस झालेलं. मागच्याच एक दोन मैदानापूर्वी पळणार होतो बैल.
विरुद्ध गाडी कुठली होती हो?
अं, विरुद्ध एक अं, जावडी जावडी म्हणून कुठली गाडी जावले तिथली होती.
आणि दादा, आपण एक जुनी आठवण बघितली तर टिटवी आणि सुंदर पलायचा आदत वयामध्ये, त्याबद्दल काय बोलता त्या जोडीत?
हा हा तशीच आज तशीच आज सेम गाडी पाहिली. हीच घाटाव गाडी तीन फेऱ्याला असेल तर शंभर टक्के आम्ही एक नंबर करू कुठं पण.
आणि याच्या पुढे कधी दिसेल का ही गाडी आपल्या घाटावरती?
भेटणार की बघायला, एक महिन्याभरातच भेटेल तुम्हाला बघायला.
आता पुढचं नियोजन काय आहे दादा?
पुढचं नियोजन आता अजून एक दोन माणसाचा शब्द गेलाय, तिथं बैल पळवायचा असं आहे.
आणि सुंदर आणि टिटवी आता मुंबईमध्ये आपल्याला कधी बघायला भेटेल?
एक अं, ह्या महिन्यातच भेटेल तुम्हाला. अं,
आणि आता पुढे टिटवीचा नियोजन कसं असेल पुढच्या येत्या काळात?
येत्या काळात म्हणजे जास्त बैल आपला खोंडांच्या बरोबर पळतोय, त्यामुळे खोंड घालून आपण जास्त पळू शक पळायचं डोक्यात आहे.
आणि आता वरती कधी दिसेल आपल्या घाटावरती टिटवी?
पाडवा झाल्यानंतर घाटावर जाईल.
आणि पाडवे हीच गाडी दिसेल का?
हाईच गाडी जमलं तर शंभर टक्के हाईच गाडी जाईल. हा घेईल शंभर टक्के तीन फेर.
आणि पाडव्याचं नियोजन काय आहे?
पाडव्याचं नियोजन अजून काय नाही डोक्यात काय.
आणि आता रविवार येतो, रविवारी एक मोठं मैदान आहे कडाव केसरी, त्या
हा तिथे नाही आहे बैल, बैल घाटावर जाईल जमलं तर, कारण एकवीस तारखेला एक मैदान आहे, तिकडे पळणार आहे बैल.
अं, तिकडचं नियोजन कसं आहे दादा?
हा ते येऊन मग पंचवीस तारखेला पुन्हा मैदान, मग घाटावर बैल पळ आपलं.
हे घाटावरचं नियोजन झालेलं आहे का?
हा झालेलं आहे, तिथं आदत खोंडच आहे, त्याच्यावर पळणार आहे.
धन्यवाद भाऊ, चांगली माहिती दिली आम्हाला.
हा चालेल, धन्यवाद.
परत एकदा तुमचं अभिनंदन, सगळ्यांना शुभेच्छा.
शुभेच्छा दादा.
असंच प्रेम तुमचं पण राहावं युट्यूब वाल्यांचं.
प्रेम आहेच आमचं आहे, सगळ्यांचंच आहे.
चालेल.